लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्या जीवनात अखंड भारताच्या निर्मितीसाठी, एकतेसाठी आणि भारताला स्वातंत्र्य प्राप्तीसाठी केलेले कार्य आणि त्यांनी देशासाठी केलेला त्याग अतुलनीय आहे. त्यांचे कार्य भावी पिढीला माहीत व्हावे यासाठी आज Dhule शहरात एकता दौड अर्थात रन फॉर युनिटीचा उपक्रम राबविण्यात आला. युवा पिढीने भारताच्या जाज्वल्य इतिहासापासून आणि सरदार पटेल यांच्यासारख्या राष्ट्रीय पुरुषांचा आदर्श घेऊन अतुल्य भारताच्या निर्मितीसाठी योगदान द्यावे, असे आवाहन आमदार अनुपभाई अग्रवाल यांनी यावेळी दिले. अखंड भारताचे प्रणेते व राष्ट्रीय एकात्मतेचे पुरस्कर्ते लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे यांच्या नेतृत्वात आज सकाळी रन फॉर युनिटी अर्थात एकता दौडचा उपक्रम झाला. Dhule शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत प्रारंभ करण्यात आला. तेथून पाच कंदील, शहर पोलीस चौकी, जमनालाल बजाज रोड मार्गे रॅली टॉवर बगीचापर्यंत नेण्यात आली. तेथे मान्यवरांनी बगीचातील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या रॅलीत भाजप पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी तसेच विविध युवा संस्था संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते.